Rahaupdatenews.
चाळीसगाव नगरपरिषद तर्फे हर घर तिरंगा अभियान अंतर्गत देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम संपन्न. मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आज चाळीसगाव नगर परिषदेतर्फे दिनांक 14 ऑगस्ट रोजी सुवर्णाताई स्मृती उद्यान येथे हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम सकाळी 7 ते 9 या वेळेत आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी चाळीसगाव शहरातील नामवंत गायक रवी निकम, संगीत शिक्षक तुषार मुजुमदार, टीव्ही कलाकार गौरव काळगे, सुनील राजपूत, अशोक चौधरी, कुमारी रक्षंदा मोरे, कुसावणी मुजुमदार, कुमारी विधी निकम यांनी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरपालिकेचे चाळीसगावचे उद्यान पर्यवेक्षक तथा वरिष्ठ लिपिक दीपक देशमुख होते. याप्रसंगी कुणाल महाले, विद्युत अभियंता सचिन निकुंभ, स्वच्छता निरीक्षक व चाळीसगाव जॉगिंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. शहरातील संगीत रत्नांनी आपल्या बहारदार शैलीत गायलेल्या देशभक्तीपर गीतांमुळे श्रोते मंत्रमुग्ध झाले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश पवार यांनी केले व अध्यक्षीय भाषणाने कार्यक्रमाचा समारोप झाला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.